अकरा लोकसभेचा फटका बसलाय अजून तुम्हाला फटका घ्यायचा असला तर घ्या या रस्ता करून शक्ती मोनार्क नावाच्या कंपनीनं नऊ ना महिन्यात हा प्रस्ताव तयार केला हे का जावे मोनार्क कंपनी तुमची समृद्धी मध्ये सुद्धा याच कंपनीने वाटोला लावलं या महाराष्ट्राचं सभापती उभ्या राहिल्या असताना ते उभं राहून बोलतात ही शिस्त त्यांना पहिली लावली पाहिजे प्रस्ताव पाठवलेला ऑलरेडी केंद्राला परवानगीसाठी मग तुम्ही इथं उत्तर देताय की नाही म्हणून या ठिकाणी दुसऱ्या बाजूला तुमचा दुटप्पेपणा चालू मग केंद्राला प्रस्ताव कसं तुम्ही पाठवला तो केंद्राचा प्रस्ताव तुम्ही मागे घेणार त्या ठिकाणी आहात का आणि हा था था मोनार्क नावाच्या कंपनीने नऊ महिन्यात हा प्रस्ताव तयार केला हे का मोनार्क कंपनी तुमची समृद्धी मध्ये सुद्धा याच कंपनीला वाटायला लावलं ला या महाराष्ट्राचं आता सुद्धा लावलं तुम्ही ज्याचा उल्लेख केला दोन हजार तेवीस ला घोषणा झाली त्यानंतर नऊ महिन्या याचा अलाइनमेंट आणि सगळ्या चर्चा झाल्या एक महिन्यामध्ये रेखांकन आखणी कसे होते एक महिन्यात याचा अर्थ याचा अर्थ हे विशिष्ट त्या कॉन्ट्रॅक्टर दार्जिन हा रस्ता करण्याचं या ठिकाणी धोरण सभापतीमध्ये प्रामुख्याने या ठिकाणी गाडगी समितीने अहवाल दिलाय काय सभापती गाडगी समितीने अहवाल दिला पर्यावरणाचा नाश यामध्ये या ठिकाणी होणार आहे हे सगळे मुद्दे असताना मंत्री मोदय स्पष्ट सांगत नाहीत रद्द करणार म्हणून जाहीरपणे बोल अकरा लोकसभेचा फटका बसलाय अजून तुम्हाला फटका घ्यायचा असला तर घ्या या रस्ता करून या ठिकाणी लोकसभेला लोकसभा मतदारसंघात रस्ता जातोय पाटील जी प्रचाराच्या सभा बाहेर आहेत इथे सभागृहामध्ये तुम्ही असा सरकार चर्चा करायला तर तुमची चर्चा करायला तयारी नाही असं तुमचं म्हणणं असेल ते तुम्ही मांडा पण रद्द करायचं त्यांना ते शक्य नाही आता इथे तसं तुम्ही सक्ती करू शकत नाही ठीक आहे त्यांचं तुम्हाला मान्य नाही आहे बैठकीची त्यांची तयारी ती ती ठिकाणी मी पुढची लक्षवेधी पुकारतात लक्षवेधी क्रमांक दोन प्रसाद लाड नाही नाही सतेश पाटील जी ते चर्चा करायला तयार आहेत पण तुम्ही चर्चाच करायला तयार नाही आणि तुम्ही म्हणता इथले इथे रद्द करा असं कसं काय असं कसं काय बोला मंत्री महोदय काय तुमचं म्हणणं आहे मंत्री मोदय बोलतात का रद्द कसा रद्द तुम्ही तुम्ही खाली बसा खाली आता हे पण तुम्ही हरडावड केल्यामुळे असं होणार नाही मंत्री मोदी उत्तर द्या त्यांना तुम्हाला सहभागी करायचंय का तुम्हाला संबंधित करायचंय का सभापती महोदया आपल्या पाठी लक्षवेधीचा वेळ घालवताना आपण दिलेल्या निर्देशानुसार या शक्तीपीठ महामार्गावरील सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी त्या भागातील शेतकरी बांधवांची बैठक अधिवेशन संपल्याच्या नंतर पंधरा दिवसाच्या आत घेतली जाईल ठीक आहे लक्षवेधी क्रमांक दोन प्रसाद लाड प्रसाद लाड पती एक करायच्या आधी विषय आपल्या समोर मांडू इच्छितो की सभागृहामध्ये विरोधी बाकावर बसलेले सर्व सदस्य हे ज्येष्ठ असताना देखील सभापती उभ्या राहिल्या असताना ते उभं राहून बोलतात ही शिस्त त्यांना पहिली लावली पाहिजे महोदय तुमच्या जर तुम्हाला जर ऐकून घेण्याची तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही ऐकून घेतलं पाहिजे सभापती महोदया ज्या महामार्गाचं अद्याप अलाइनमेंट फायनल झालेलं नाही ज्या ज्या महामार्गाच अद्याप भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली नाही त्याच्यामध्ये कमिशन वगैरे झालं पाहिजे अध्यक्ष महोदय ठीक आहे तुमचं म्हणणं तुम्ही मांडलेलं आहे पण विरोधी पक्षाला तुम्ही तुम्ही, तुम्ही इतरांचं इतरा कामकाजच करू देत नाही तुम्ही जागेवर जाऊन बसा सगळेजण पुढची बसा दादा भुसे तुम्ही तुमचं म्हणणं नोंदवलंय आपण आपलं म्हणणं नोंदवलं आपण खाली बसा आपण खाली बसा भुसे साहेब भुसे साहेब तुम्ही खाली बसा तुमचं म्हणणं तुम्ही नोंदवलेलं आहे प्रसादची लाड आपण लक्षवेधी क्रमांक दोन सुरू करूया